गेल्या दोन वर्षात दोन पक्ष फुटले आणि राज्यातील राजकारणाच्या केंद्रस्थानी कधी नव्हे ते इतके सहा पक्ष सक्रिय झालेत. सध्या सत्तेत महायुती तर विरोधात महाविकास आघाडी आहे. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर विधानसभेसाठी महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढणं किती जास्त महत्त्वाचं आहे हे दोन्ही गटाच्या लक्षात आलंय. मात्र या ना त्या कारणांवरून दोन्ही बाजूला सतत कुरबुरी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्यासाठी विधानसभेसाठी प्रत्येक पक्षात अनेक जण आमदारकीसाठी इच्छुक आहेत. काही ठिकाणी दोन्ही गटांकडून जागा वाटपापूर्वीच उमेदवार जाहीर देखील करण्यात आलेत. यातून तेढ होऊन महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांमधील इच्छुक बंडखोरी करण्याची शक्यता आहे. परिणामी राज्यात अपक्ष उमेदवारांची संख्या वाढून त्यातील बहुतांश निवडून येण्याची शक्यता देखील आहे. यातून यंदा सत्ता स्थापनेसाठी एकोणीसशे पंच्याण्णवचा फॉर्म्युला अंमलात येण्याची शक्यता असल्याची स्थिती निर्माण होऊ शकते. आत्ताची राजकीय स्थिती कशी आहे, त्याला कोणते घटक कारणीभूत आहेत आणि एकोणीसशे पंच्याण्णवला नेमकं काय झालं होतं हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय bolbhidu. सध्या मुख्यमंत्रीपद, जागा वाटप, विविध योजना यावरून महाविकास आघाडी आणि महायुतीत अंतर्गत चढाओढ आहे. तर आरक्षणावरून मराठा आणि ओबीसी तेढ, महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचा प्रश्न आणि शेतमालाच्या दरासह मालवणमधील कोसळलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हे मुद्दे ज्वलंत आहेत. या मुद्द्यांवरून दोन्ही गट एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांचा फेरी झाडताना दिसतात. यासह आता जागा वाटपात कोणती जागा कोणत्या पक्षाला सोडायची यावरून देखील तिढा होण्याची शक्यता आहे. जागा वाटप झालं तर होणाऱ्या बंडखोरांना शांत कसं करायचं हा मोठा प्रश्न सत्ताधारी महायुतीसह विरोधातील महाविकास आघाडीला देखील आहे. परिणामी निवडणुकीत अपक्ष उमेदवारांची संख्या वाढून राजकीय कुरघोडींचा अपक्षांना जास्त फायदा होण्याची शक्यता असल्याचं बोललं जातंय. यापूर्वी राज्यात एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये देखील सर्वात जास्त पंचेचाळीस अपक्ष आमदार निवडून आले होते. त्यांच्या पाठिंब्यानंच राज्यात युतीचं पहिलं सरकार स्थापन झालं होतं. आता त्यावेळी काय झालं होतं ते सर्वात आधी पाहूयात. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये बाबरी मशीद पाडल्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मुंबईत साखळी बॉम्बस्फोट झाले. यातून बाहेर पडतो ना पडतो तोच लातूरमधील किल्लारीच्या भूकंपानं राज्य हादरलं. या दोन मोठ्या घटनांना महाराष्ट्र हिमतीनं सामोरं गेल्यानंतर राज्यात एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये विधानसभा निवडणूक लागली. त्यावेळी राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी काँग्रेस, शिवसेना, भाजपच्या युतीसह एकूण छत्तीस पक्षांमध्ये चढाओढ होती. तर या निवडणुकीत तब्बल तीन हजार एकशे शहाण्णव अपक्ष आपले नशीब आजमावण्यासाठी रिंगणात उतरले होते. त्या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजप युती विरुद्ध काँग्रेस अशी मुख्य लढत पाहायला मिळाली. काँग्रेसनं दोनशे शहाऐंशी जागा लढवल्या तर युतीतील शिवसेनेनं एकशे एकोणसत्तर आणि भाजपने एकशे सोळा जागा लढवल्या होत्या. या निवडणुकीत काँग्रेसची मोठ्या प्रमाणावर पिछेहाट झाली होती. एकोणीसशे नव्वदच्या तुलनेत काँग्रेसच्या एकसष्ट जागा घटून पक्षाचा ऐंशी जागांवर विजय झाला होता. शिवसेना भाजप युतीनं मात्र जोरदार मुसंडी मारली होती. शिवसेनेनं त्र्याहत्तर तर भाजपनं पासष्ट जागा जिंकल्या. एकोणीसशे नव्वदच्या तुलनेत शिवसेनेच्या एकवीस तर भाजपच्या तेवीस जागा वाढल्या होत्या. तर तीन हजार एकशे शहाण्णव पैकी तब्बल पंचेचाळीस अपक्ष आमदार निवडून आले होते. या निवडणुकीत काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरी एकूण एकशे अडतीस जागा जिंकल्यानं युतीनं सरकार स्थापनेचा दावा केला. त्यांनी अपक्ष आमदारांना सोबत घेऊन सत्तेची मॅजिक फिगर गाठली आणि राज्यात पहिल्यांदाच युतीचं सरकार स्थापन झालं.
शिवसेनेचे मनोहर जोशी या युती सरकारचे पहिले मुख्यमंत्री तर भाजपचे गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री बनले. महाराष्ट्राच्या राजकारणात एकोणीसशे साठ नंतर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये पहिल्यांदाच काँग्रेसला सत्तेपासून दूर राहावं लागलं. राज्यात एकोणीसशे पंच्याण्णव ला कधी नव्हे इतके म्हणजेच पंचेचाळीस अपक्ष आमदार निवडून आले होते. तसेच त्यांनी सत्ता स्थापनेसाठी महत्त्वाचा रोल देखील निभावला होता. आता देखील निवडणुकीत बंडखोर वाढून अपक्ष उमेदवारांची संख्या वाढण्याची शक्यता असल्याची चर्चा आहे. ही चर्चा होण्याचे देखील काही कारण आहेत, त्याचाच आपण आता सविस्तर आढावा घेऊयात. त्यासाठी सुरुवातीला आपण राज्यात सध्याची स्थिती नेमकी कशी याचा आढावा घेऊ. राज्यात गेल्या दोन वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. त्यामुळे नगरसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समितीचे सदस्य, अध्यक्ष, सभापतीसह नगरपालिकेतील स्थायी समितीचे अध्यक्ष, महापौर होण्याची आशा असणाऱ्या नेत्यांना आता थेट आमदारकीची स्वप्न पडू लागलेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दृष्टिक्षेपात दिसत नसल्याने अनेकांनी विधानसभेची तयारी सुरू केलेली दिसते. प्रत्येक पक्षांमध्ये अशा इच्छुकांची प्रचंड संख्या असून उमेदवारीसाठी त्यांच्यात चढाओढ होणार यात काही शंका नाही. आता प्रत्येक प्रमुख पक्षातील इच्छुकांची संख्या वाढल्यानं वरिष्ठ नेत्यांना त्यांच्या महत्वाकांक्षांना मुरड घालणं अवघड जाणार आहे. ज्याचा आमदार त्याचा उमेदवार या दोन्ही गटातील निकषाला देखील घटक पक्षांचा विरोध होताना दिसतोय. स्थानिक समीकरणांचा अभ्यास करून उमेदवार द्यावा अशी मागणी बहुतांश मतदारसंघातून होताना दिसते. घटक पक्षांमधील स्थानिक नेत्यांच्या मागणीकडे अनेक ठिकाणी दुर्लक्ष होण्याची शक्यता आहे. त्यातून प्रत्येक पक्षांमध्ये बंडखोरांची संख्या वाढून ते अपक्ष उमेदवारी दाखल करतील अशी चर्चा आहे. या बंडखोरांसह इतर अपक्षांना एकत्र केलं तर या निवडणुकीत अपक्ष उमेदवारांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. आता तो आकडा किती होतो हे अर्ज माघारी घेण्याची मुदत संपल्यानंतरच समजेल. गेल्या काही दिवसांपासून राज्याचा पुढचा मुख्यमंत्री कोण अशी चर्चा सुरू आहे. त्यातून महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षात देखील एकमत होताना दिसत नाहीये. मात्र आघाडीच्या सरकारचा इतिहास पाहता ज्याचे सर्वात जास्त आमदार त्या पक्षाचा मुख्यमंत्री असंच गणित असेल असं देखील काही पक्षांकडून सांगितलं जात आहे. त्यातून आपल्या मित्र पक्षाचे उमेदवारी पाडण्याचे राजकारण देखील प्रत्येक निवडणुकीत झालंय. याबाबत काही दिवसांपूर्वी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी दुजोरा दिलाय. ते म्हणाले होते, मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा, त्याला आम्ही पाठिंबा देतो, मात्र ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री असं ठरलं तर आपल्याच मित्राचे पाय ओढले जातात. याचा अनुभव युतीत घेतलेला आहे, तो अनुभव आता नको. या पार्श्वभूमीवर विधानसभेत आपल्याच मित्रपक्षांचे उमेदवार पाडण्याच्या नादात अपक्ष उमेदवाराचा फायदा होण्याची शक्यता अधिक वाढते असं राजकीय जाणकार सांगतात. दोन हजार एकोणीस मध्ये युतीत असताना देखील कणकवलीतून भाजपच्या नितेश राणेंच्या उमेदवारीला विरोध करत शिवसेनेनं अपक्ष उमेदवाराला ताकद दिली. त्यातून भाजपने देखील कुडाळ, सावंतवाडी येथे शिवसेनेविरोधात अपक्षांना बळ देत मैत्रीपूर्ण लढती झाल्या होत्या. ती स्थिती या निवडणुकीत दिसण्याची शक्यता आहे. त्यातून हाच सिंधुदुर्गचा पॅटर्न अनेक ठिकाणी अंमलात आणला जाऊ शकतो. तसेच मुख्यमंत्रीपद आपल्या पक्षाला मिळवण्याच्या ईर्षेतून बंडखोर अपक्ष उमेदवारांना आतून साथ देण्याची रणनीती प्रत्येक पक्ष आखू शकतोय.
यातून देखील अपक्ष उमेदवारांना बळ मिळून या निवडणुकीत अपक्ष उमेदवार मोठ्या प्रमाणात निवडून येण्याची शक्यता आहे. एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीत निवडून आलेले अपक्ष आमदार रामराजे नाईक निंबाळकर, हर्षवर्धन पाटील यांना मंत्रिपद मिळाले. त्यावेळी अपक्ष म्हणून निवडून आलेले विजयकुमार गावित, राजेंद्र शिंगणे, अनिल देशमुख, सुनील केदार यांनी राज्याच्या राजकारणात आपला स्पेस निर्माण केला. तर सांगलीतील संपतराव देशमुख, राजेंद्र देशमुख, अजितराव घोरपडे, मधुकर कांबळे आणि रामराजे या पाच अपक्ष आमदारांनी म्हैसाळ, ताकारी आणि टेंभू या योजनेसाठी युती सरकारला पाठिंबा देत विकासाचा पाया रचला. तसेच त्यावेळी अपक्ष म्हणून निवडून आलेल्या अनेक आमदारांचे वारस आता राजकारणात आपली वर्चस्व टिकवून आहेत. त्यामुळे अपक्ष म्हणून निवडून येत या आमदारांनी मंत्रिपद मिळवलं, सोबतच राजकारणात आपला जम देखील बसवला. अपक्ष आमदारांचं बळ बघता सत्ता स्थापनेपासून ते खाते वाटप पर्यंत त्यांचं महत्त्व दिसून आलं. आता राज्यातील फोडाफोडीच्या राजकारणावर सातत्याने टीका होते. राज्यातील बदललेल्या राजकारणाबाबत नाराजीचं वातावरण असल्याची चर्चा होते. यातून अनेक मतदार प्रमुख पक्षांच्या उमेदवाराला मतं देण्याऐवजी आपल्या भागात सक्रिय असलेल्या अपक्ष उमेदवाराला देखील पसंती देण्याची चर्चा आहे. या सर्व बाबींचा विचार केला तर राज्यात एकोणीसशे पंच्याण्णव नंतर यंदा देखील अपक्षांना अनुकूल अशी स्थिती आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.